बल्लाळेश्वर फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष पाचोरा. मागील आठवड्यामध्ये पाचोरा पोलीस ठाण्यात एका डा नामांकित डॉक्टरांकडून दोन कोटीची खंडणी मागितल्याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्याचा तपास देखील पाचोरा पोलीस निरीक्षक माननीय राहुल पवार साहेब यांनी तात्काळ करावा. कारण आज एका डॉक्टरला दोन कोटीची खंडणी का मागितली जाते? कोणतं एवढं ठोस कारण आहे? दोन कोटी म्हणजे काही दोन रुपये नाही की दोन लाख नाही, काही वीस लाख नाही, ते दोन कोटी आहेत. दोन कोटी असल्यामुळे मोठं गंभीर प्रकरण असेल, डॉक्टरांनी चुकी केली असेल म्हणूनच डॉक्टराकडे दोन कोटीची खंडणी मागितली आहे. ज्यांनी खंडणी मागितली त्यांनी त्यांच्या ईमेलवर देखील ईमेल केलेला आहे. मग त्या ईमेलचा तपास करा, त्या ईमेलचा धागा धरून त्या आरोपीपर्यंत पोहोचा, त्या आरोपीपर्यंत पोहोचा. परत डॉक्टरांची काही चुकी असेल तर डॉक्टरांवर गुन्हा दाखल करा. त्यांनी गैरकृत्य केलं, समोरच्यांनी ते रेकॉर्ड केलेलं असेल म्हणून ते डॉक्टरांनी गैरकृत्य केलं असं जर निष्पन्न होत असेल त्या व्हिडिओमध्ये तर डॉक्टरावर देखील समजा अश्लील व्हिडिओ असेल तर महिलेची तक्रार घ्यायची, या त्यांच्यावर तीनशे शहात्तर या तीनशे त्रेपन्न प्रमाणे आपलं सॉरी तीनशे चोपन्न प्रमाणे महिलेची छेड केली म्हणून या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे प्रकरण कुठेही दाबलं नाही गेलं पाहिजे, कुठलाही आरोपी सुटणार नाही याची पाचोरा पोलीस स्टेशनने दक्षता घेतली पाहिजे. माझं असं म्हणणं आहे की सदर आता वारंवार गुन्हे दाखल होत आहेत, डॉक्टरने फिर्याद दिलेली आहे, डॉक्टर अनाडी माणूस नाही आहे, फिर्याद द्यायला आलेला आहे, तो तो शिकलेला आहे, सवरलेला व्यक्ती आहे, त्याने फिर्याद दिली, सोसून समजून दिलेली आहे. त्याला मी सांगितलं म्हणून फिर्याद दिली नाही की कोणी एका व्यक्तीने सांगितलं म्हणून फिर्याद दिली नाही. पण माझं असं म्हणणं आहे, ते तो डॉक्टर माणूस आहे, पाचोऱ्याचे मोठे ऑफिसर आहेत, क्लास वन अधिकारी म्हटलं जाईल त्यांना, तर ते जर फिर्याद देत आहे, ते जर गुन्हा दाखल करतायत तर त्याच्यामध्ये कुठलंही खोटा बनावट झालेला प्रकार फिर्यादीमध्ये नाही. तर त्यासाठी त्यांना दोन कोटीची मागणी शंभर टक्के झालेली आहे आणि त्यांनी काही गैरकृत्य केले असेल डॉक्टरांनी तर त्या त्या डॉक्टरांची चौकशी करा, तो व्हिडिओची पडताळणी करा, जर डॉक्टरने चुकीचे केले डॉक्टरावर गुन्हा दाखल करा, तसेच खंडणी मागण्यावर गुन्हा गुन्हा दाखल करा. कारण की असा गैरप्रकार वारंवार होत आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला तुमच्यामार्फत पोलीस प्रशासनाला विनंती करतो, त्या गुन्ह्याचा देखील तात्काळ तपास करा, कुठलाही आरोपी सुटना सुटता कामा नये याची दक्षता पोलीस प्रशासनाने घ्यावी ही आपल्यामार्फत विनंती करतो.